Bigg boss Marathi season 6 आज ना खेळ म्हणजे टास्क दरम्यान एक जोड्यांचा खेळ रंगणार आहे. यांना हातकड्या बांधण्यात येतील. दीपाली, दिव्या, तन्वी, रुचिता अशा प्रकारे जोड्या आहेत, मी सांगते तुम्हाला. आयुष, करण, सचिन या तिघांचा ट्रायो आहे. नंतर अनुश्री आणि राकेश, म्हणजे जे एकमेकांचे जानी दुश्मन आहे ना, त्यांच्या जोड्या बांधल्या गेल्या आहेत तिथे. रोशन, प्राजक्ता, विशाल आणि ओमकार आणि सागर आणि प्रभू. तर यांच्या जोड्या बांधण्यात आलेल्या आहे. आता रात्री ना जो क्युऑस होणार आहे, म्हणजे भांडणं होणार आहे, ते बघायला एक वेगळीच मजा येणार आहे. ठीक आहे, करत आहे बिग बॉस प्रयत्न थोडासा शोमध्ये तडका आणण्याचा. सहसा सगळे म्हणतात शो फ्लॉप आहे, शो बोरिंग आहे. तर थोडंफार ट्रॅकवर आणण्याचा प्रयत्न जे आहे ना बिग बॉसच्या टीमकडनं होतो आहे. चला ठीक आहे, बघूया रात्री आता त्या जोड्यांमध्ये किती भांडणं होतात, काय होतात. हा एक प्रोमो आला आहे जोड्यांचा समोर, यांच्या जोड्या बांधल्या आहे. आणि अजून एक प्रोमो आला आहे ज्यामध्ये तन्वी म्हणते मला आत्ताच्या आत्ता हा शो सोडायचा आहे, मला हा शो सोडून जायचा आहे, उघडादार. तर असं झालं आहे की रुचिता आणि विशालने मिळून एकदा तिच्याविरुद्ध काही ना काही प्लॅन केला असेल किंवा मग अनुश्रीने चोरी केली असेल आणि तन्वीवर आरोप लावलेत. आणि तन्वी जी आहे ना, तन्वी म्हणते की मी चोरी नाही केली आहे, आणि माझ्यावर असे आरोप लागत असेल तर मी आत्ताच्या आत्ता घर सोडून जायला तयार आहे. बिग बॉस प्लीज दरवाजा उघडा, मला घरी जायचं आहे, मला या शोमध्ये थांबायचंच नाही. कारण तन्वी जी आहे ना, मला वाटतं तन्वीने खरोखर चोरी नाही केली. हा सगळा अनुश्री, रुचिता आणि विशालचा प्लॅन आहे तन्वीला काय म्हणता यार, त्रास द्यायचा, मानसिक त्रास द्यायचा. एक ते जसं ती बोलली ना भाऊंच्या धक्क्यावर की मला राग आहे ना कंट्रोल होत नाही, मग आता यांचा तोच प्रयत्न आहे का हिला रागामध्ये अनकंट्रोल करून हिच्याकडनं सर्वात मोठी अशी कोणती चूक होते ज्याला मग ते नंतर भाऊच्या धक्क्यावर स्वतः चांगला आणि तिला वाईट म्हणतील. कसं असतं माहिती आहे का, आपल्याला राग असतो किंवा काही पण असतो, आपल्या ज्या कमजोरी असतात ना त्या कधी जगजाहीर करू नये, हा अशा मताची मी. आणि तिने भाऊंच्या धक्क्यावर सांगितलं मला राग कंट्रोल होत नाही. आता ते तसंच करताय, तिला मानसिक त्रास असा देण्याचा प्रयत्न करताय की ज्याने ती ना जास्त ट्रिगर होईल, तिला ट्रिगर करताय, खूप जास्त ट्रिगर करताय. आणि मला वाटतं आता जो घरात म्हणजे जे भांडणं होत आहेत, मला वाटतं आता बघूया तन्वीचं काय होतं आहे. पण तन्वीवर चिप्सचे पॅकेट वगैरे ते चोरण्याचा आळ जो आहे ना तो विशाल आणि रुचिताने मिळून लावलेला आहे. आता बघूया रात्री अजून काय काय होतं आहे. एक त्यांच्या जोड्या पण बांधल्या आहे बिग बॉसने, आणि प्लस आता हे पण एक चोरीचा आळ. आणि आता एक डिस्कशन पण पाहिलं आपण जिथं करण नाही हां करण दीपाली हे डिस्कशन करताय की राशन खूप घरात कमी राहिलं आहे, ज्यांच्याकडं गोल्डन रेशन म्हणजे ज्यांच्याकडं लक्झरी आयटम आहे ते आहे वेफर वगैरे, पण त्यांच्यावर तर जेवण नाही करणार ना, ते वेफर राहतं, बिस्किटचे पुडे राहतं, ते थोडी जेवण आहे. तर काय म्हणता, पीठ खूप कमी राहिलं आहे म्हणे, राईस खूप कमी राहिला आहे, तर घरात त्यांना अन्नाचा तुटवडा झाला आहे. तर बघूयात काय होतं काय नाही. ते एकंदरीत 2-3 प्रोमो जे ना आऊट झाले, तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तन्वीने खरंच चोरी केली असेल तर मला वाटतं नाही, तन्वीने कदाचित चोरी नाही केलेली आहे. हे काम नक्की अनुश्री आणि रुची आणि तिला ट्रॅपमध्ये फसवलं आहे. आणि हे जे जोड्या बांधल्या आहे आता यांच्यामध्ये ना रात्री आपल्याला भांडणं जे ना बघायला मिळतील, हे करायचं आहे ते करायचं आहे वगैरे सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. काय म्हणणं आहे या अपडेटबद्दल मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.